नमस्कार माझ्या सर्व लाडक्या मैत्रिणींनो, Swati's Happy Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत. मी आज आपल्यासमोर घेऊन आलेली आहे अतिशय सुंदर अशी मटन खिमा रेसिपी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझे चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी केलेल्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपण यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. येथे मी अर्धा किलो मटन खिमा घेतलेला आहे. यानंतर येथे मी पाव वाटी बारीक चिरलेले वाळलेले खोबरे घेतलेले आहे. त्यानंतर अर्धी वाटी होईल इतकी कोथिंबीर मी येथे स्वच्छ करून व बारीक करून घेतलेली आहे. 1 इंच आले, 8 ते 10 लसूण पाकळ्या, 1.5 चमचा गरम मसाला, 4 टीस्पून येथे मी तीळ घेतलेले आहेत व 1 टीस्पून जिरे मी येथे घेतलेले आहेत. आता तीळ, जिरे, खोबरे, कोथिंबीर, आले, लसूण यांची पेस्ट मी येथे करून घेतलेली आहे. त्याच पद्धतीने 4 मोठे कांदे बारीक चिरून व 1 मोठा टोमॅटो बारीक चिरून मी येथे घेतलेला आहे. आता मी मटन खिमा पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हा खिमा मी कुकरमध्ये बनवणार आहे. मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे व त्यामध्ये 4 छोटे चमचे तेल मी टाकलेले आहे. तेल छान तापल्यानंतर बारीक केलेला सर्व कांदा मी यामध्ये टाकून घेत आहे. हा खिमा बनवण्यासाठी मी 4 मोठे कांदे वापरलेले आहेत. तुम्हाला नको असतील तर तुम्ही 2 किंवा 3 कांदे देखील वापरू शकता, परंतु जास्त कांदे घातल्यानंतर खिमा अतिशय स्वादिष्ट असा होतो. मध्यम आचेवर कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत मी कांदा छान परतून घेणार आहे. कांद्याला छान कलर आलेला आहे. आता यामध्ये मी 3 हिरव्या मिरच्या मोठे मोठे तुकडे करून घातलेले आहेत. त्यानंतर 2 तमालपत्ती मी यामध्ये टाकलेले आहेत व पुन्हा हे सर्व मिश्रण मी अगदी छान परतून घेत आहे. आता यामध्ये बारीक केलेला सर्व टोमॅटो मी घालून घेत आहे व अगदी छान टोमॅटो कांदा शिजू देणार आहे. यामध्ये मी पाव चमचा हळद घातलेली आहे. त्याच पद्धतीने 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड व 1 मोठा चमचा गरम मसाला मी येथे घातलेला आहे. हे सर्व मिश्रण आता आपल्याला अगदी छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मस्तच अगदी छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचे आहे. कांद्याला व टोमॅटोला छान तेल सुटण्यासाठी मी या कुकरवरती टोपण फक्त ठेवलेले आहे. पूर्णपणे कुकरला टोपण मी लावलेले नाही. 2 ते 3 मिनिटांनी मी हे टोपण बाजूला केलेले आहे. अगदी छान वाफ येत आहे, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये मी हा स्वच्छ केलेला मटन खिमा घालून घेत आहे व अगदी छान याला आपल्याला परतून घ्यायचे आहे.
मस्तच अशा पद्धतीने मंद आचेवरच आपल्याला हा खिमा छान परतून घ्यायचा आहे. आता मी यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकत आहे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकायचे आहे. पुन्हा अगदी छान हे मी मिश्रण परतून घेत आहे व आणखीन 5 मिनिटे मी कुकरवरती फक्त टोपण ठेवून ह्याला छान वाफ येऊ देत आहे. अगदी छान वाफ आलेली आहे व खिम्याला स्वतःचे असे पाणी सुटलेले आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. येथे मी एक बटाटा घेतलेला आहे, त्याच्या साली काढून त्याच्या अशा पद्धतीने बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. या खिम्यामध्ये मी बटाट्याचा वापर करणार आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असेल तर घाला किंवा नाही बटाटा घातला तरी देखील चालेल. खिम्याला अगदी छान पाणी सुटलेले आहे. आता मी यामध्ये पाऊण मोठा चमचा लाल तिखट घातलेले आहे. मी येथे घरगुती लाल तिखट वापरलेले आहे. पुन्हा एकदा मी यामध्ये अगदी थोडे लाल तिखट घालत आहे. लाल तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मी यामध्ये हे बारीक केलेले सर्व बटाटे घालून घेत आहे व अगदी छान हे परतून घेत आहे. अतिशय सुंदर अशी ही रेसिपी होते, मस्तच. तुम्ही पाहू शकताय याला अगदी छान कलर देखील आलेला आहे. आता पुन्हा मी 5 मिनिटे यावरती फक्त टोपण ठेवलेले आहे. 5 मिनिटांनी मी टोपण काढलेले आहे. अतिशय सुंदर अशी वाफ आलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आता यामध्ये मी बारीक केलेले हे मसाल्याचे पदार्थ घालून घेत आहे व पुन्हा एकदा हे सर्व परतून घेत आहे. पुन्हा एक 2-3 मिनिटांसाठी मी टोपण फक्त ठेवलेले आहे. टोपण ठेवून अगदी छान वाफ दिल्यामुळे ह्या खिम्याला अगदी छान अशी चव येते. आता मी यामध्ये एक ग्लास होईल इतके गरम केलेले पाणी घातलेले आहे. यामध्ये आपल्याला जास्त पाणी घालायचे नाही. आपला खिमा सरसरीत होईल इतपतच पाण्याचा वापर आपल्याला यासाठी करायचा आहे. मस्तच. आता यावरती अगदी व्यवस्थित टोपण घालून आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 शिट्टीमध्ये खिमा अगदी छान शिजतो. तुम्ही तुमच्या कुकरच्या अंदाजानुसार 3 किंवा 4 शिट्ट्या देऊ शकताय. 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. अशा पद्धतीने येथे 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकरही पूर्णपणे थंड झालेला आहे. अशा पद्धतीने मटन खिमा रेसिपी आपली येथे तयार झालेली आहे. मस्तच. तुम्ही पाहू शकताय अतिशय सुंदर असा कड देखील आलेला आहे. चला तर आता हा खिमा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. मस्तच, अतिशय सुंदर, चवीला अतिशय भन्नाट असा हा मटन खिमा होतो.
तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. हा मटन खिमा भाकरी तसेच चपातीबरोबर अतिशय सुंदर लागतो. त्याच पद्धतीने भातासोबतही हा खिमा अतिशय सुंदर लागतो. अशा पद्धतीने ही मटन खिमा रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा व कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.